पंकज
वसंत पाटील जिंती चेअरमन यांचा सत्कार होत आहे.
हो तात्याबाई तेवढा एक सत्कार करा, तर सत्कार विषय संपवा. हे शेपूट शेवटपर्यंत चालेल. आता बाला इनामदारचे पाहुणे पुकार अण्णा पाटील दोन नंबरचे कुस्ती
धनाजी शामराव पाटील बापू,
कुस्ती बघा.
जगन्नाथ कुंभार दादा हे कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचं ताबडतोब.
या बाजूला विशाल जाधव रोडचा
धनाजी शामराव पाटील बापू.
अरे कुस्ती पहा, आक्रमक जरा पुढचे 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 पुढचे
ए फिरता
ए जरा बस.
ए फोटोग्राफर फिरता फिरता
कुस्ती बघा. अण्णा पाटील म्हणजे आज का अण्णा, आज का अण्णा. आधी बघा जरा कुस्तीचा आता आनंद या. चार लय चांगल्या कुस्ती आहेत.
या पुढल्या कुस्तीचे देणगीदार आहे जगन्नाथ कुंभार दादा
हो कुस्ती बघा,
आणि धनाजी पाटील बापू कुस्ती लावण्यासाठी ताबडतोब मैदान द्यायचं आहे.
कुस्ती लय चांगली लागणार आहे. बाला इनामदार हात वरती कर. बाला इनामदार चौऱ्याहत्तर किलोला सातारा जिल्ह्याला दोन वेळा पदक मिळवून दिले. क्रांती कुंडल कारखान्याचा दत्तक पैलवान बालाबा रफिक मामा आलेत का? कुठं आहेत रफिक मामा इनामदार? आपण आला असताच आत या ना, आपला सन्मान होतो, आत या. त्यांचाच तो चिरंजीव आहे बाला इनामदार. कुस्ती बघा. रफिक मामा इनामदारांचा सन्मान होतो प्रकाश पाटील यांच्या वतीने.
अरे उठा के त्यासनी उठव की.
शिवा जाधव भाऊ यांचा तो सन्मान होतो आकारावरती. आज शिवा जाधव भाऊ
हा नाव काय सांगू?
रफिक मामा इनामदारात येतात.
भीमराव शेवाळे फौज यांच्याकडून अनेक चपलेला शंभर रुपये बक्षीस आलेला.
धन्यवाद. पुढचे लोक आता बसा. सहनिवेदक म्हणून
वसत फिरत राहा.
आक्रमक अण्णा पाटील. अरे वा, अरे वा, अरे वा, शबास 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 शबास. कुस्ती पहा.
माणसं माणसं दगड मारतील की बार दगड लागला.
खान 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 खान. विशाल जाधववरती अण्णाचा कब्जा. खाली निघून जाण्याचा प्रयत्न. हो हो हलगी हो.
वसत फिरत राहा.
प्रकाश पाटील सत्कार करून घ्या. शेवटचा सत्कार मैदानातला. जय जरा चोरगे फिरतरा. Sushil Patil उमेश्वर केसरी किताबाचा मानकरी पहलवान सुशील पाटलांचा तो बंधू. सुशील पाटील कुठे तो? त्यांचा तो बंधू आहे. नाव त्याचा अण्णा पाटील, गाव मासोली. दोन तीन गदा चालू वर्षी त्याने मिळवल्या.
शिवछत्रपती शिवाजी आखाडा सुप शिवाजी आखाडा करा. मानाची ताकद काढण्याचं काम चालू आहे. विशाल जाधव सुद्धा त्याच तोला मोलाचा रेडचा सांगली जिल्ह्याचं महाराष्ट्राला नेतृत्व केले. याच वर्षी भैरवनाथ केसरीच्या गदेचा मानकरी थोरला विक्रम जाधव आणि बारका विशाल जाधव शिवाज जाधव भावात वरती करावं. त्यांचं दोन चिरंजीवाचा भावात वरती करा, टाळी वाजून स्वागत करा. काय कुस्ती आहे
वसात फिरत राहायचं.
रामामाने.
मासा दगड मारतात मग.
सोलापूर जिल्ह्यातला बार्शीचा रामा बरोबर का? गरीब घराण्यातलं पोरग. आई काय करते माहित आहे का? कडक लक्ष्मीचा डोलारा डोक्यावरती आहे. देव घेऊन गल्लोगल्ली दारोदारी फिरायचं देव घेऊन. आणि कडक लक्ष्मीने एवढं मोठं पोरग केले घरात. वारणात आली. अण्णा पाटलाचा मात्र छातीचा बोजा पाठीव आहे. विशाल जाधव मात्र खालून किल्ली तोडून जाण्याचा प्रयत्न आहे. इकडे अनिकेत गावडे हात वरती कर. अनिकेत गावडे श्रीपती सहकारी साखर कारखान्याने दत्तक घेतला गाव बरोबर का? गाव त्याचा दुधोंडी. धावणं द्या मग कुस्तीला देणगीदार द्या, देणगीदार द्या. अण्णा पाटील ज्येष्ठ नेते स्वर्गीय सरपंच
जगन्नाथ कुंभार दादा देणगीदार म्हणून आता जगन्नाथ कुंभार दादा, शकूर मुल्ला भैया मैदानाच्या कुस्ती लावण्यासाठी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अण्णा पाटील वरती.
धनाजी पाटील बापू.